धुळ्यात बांगलादेशी घुसखोरांचा वरदहस्त असल्याशिवाय धुळ्यात बांगलादेशी नागरिक आले कसे, असा गंभीर आरोप धुळ्याचे भाजपा आमदार अनुप अग्रवाल यांनी केला आहे. या बांगलादेशी घुसखोरांच्या वरदहस्ताचा पोलीस प्रशासन तपास करत आहे, अशी माहिती देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या गंभीर प्रकाराबाबत राज्यासह केंद्राकडे पाठपुरावा करणार असून या प्रकाराची पाळेमुळे खोदण्याचा इशारा आमदारांनी दिला आहे. धुळ्यातल्या एका खाजगी लॉजमधून चार बांगलादेशी नागरिकांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पकडत कारवाई केली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईचं आमदारांनी कौतुक करत या प्रकरणाचा पाठपुरावा करणार असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. निवडणुकीच्या आधीपासून एका विशिष्ट समुदायाचं पाच वर्ष सत्तर हजाराहून एक लाख दहा हजार मतदार कसे, याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे आक्षेप देखील नोंदवला होता. आक्षेप घेतलेल्या मतदारांची पूर्ण चौकशी करण्याची मागणी देखील आमदारांनी केली आहे. येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोर नागरिकांची संख्या शोधून काढली जाईल, असा दावा देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी केला आहे.
मी सर्वात प्रथम पोलीस डिपार्टमेंटला मनापासून अभिनंदन करतो का त्यांनी एक चांगली आणि योग्य कारवाई त्या ठिकाणी केली. आणि पोलीस डिपार्टमेंटकडं माझी ही मागणी आहे का याच्या पहिलेही मी या विषयावर वारंवार त्यांच्याशी भेटून चर्चा केली होती, मला शंका होती. त्याचप्रमाणे मी कलेक्टर साहेबांना या विषयावर मतदान जे वाढलं आहे धुळे शहरातलं त्याच्या विषयावरही चर्चा केली होती. तर ते आता हळूहळू लक्षात येतं आहे का हे मतदान का वाढलं असं, हे लोक कसे या धुळ्यात आले, कारण की जे दोन मेन लोक होते यांना घेऊन येणारे त्यांना धुळं माहिती कसं, याचा अर्थ याच्या पहिलेही ते घेऊन आले असतील आणि आता ते फरार आहेत, परंतु त्यांचा शोध चालू आहे. ते सापडल्यानंतर पुढचे सर्व धागेदोरे बाहेर निघतील आणि नक्कीच या शहराला अशा घुसपेट्यांपासून सावध राहावं लागेल आणि जनतेने सावध राहावं, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.